राज्यामध्ये आज सध्या आपण पाहतोय की कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि हा संप आहे जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी. खरं तर जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. ज्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जवळपास 6000पेक्षा जास्त कर्मचारी आहे, ज्यांना जुनी पेन्शन लागू आहे तेही कर्मचारी सहभागी झालेले आहेत. यावरच आपण बोलण्यासाठी आलेलो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत. आपल्या समवेत या ठिकाणी उपायुक्त स्वतः विठ्ठल जोशी सर. सर, आपलं स्वागत आहे आपल्या मध्ये. सर, संप सुरू आहे, आपलेही काही कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत ज्यांना पेन्शन मिळते, जुनी पेन्शन, काय सांगा?
हो, हे खरं आहे की काल आणि परवा हे 2 दिवस जे संपाचे होते यामध्ये आमचे जवळपास बरेचसे कर्मचारी हे सहभागी झाले होते. अगदी आकडेवारीत बोलायचं म्हणलं तर साधारण 7012 एवढे कर्मचारी आपले एकूण आहेत आणि यापैकी साधारण 3996 म्हणजे 4000 कर्मचारी हे संपामध्ये सहभागी होते आणि 2486 म्हणजे साधारण 2500 कर्मचारी हे संपावर नव्हते. आता हे नसलेले कर्मचारी जे ते आपल्या अत्यावश्यक सेवांमधले होते, त्याच्यामुळे अत्यावश्यक सेवाच्या कर्मचाऱ्यांना संपात सहभागी होता येत नाही. उरलेले 500-550 कर्मचारी जे होते ते वेगवेगळ्या कारणांनी रजेवर आहेत. दरम्यानच्या काळामध्ये आपण म्हणता ते खरं आहे की आमच्या असं निदर्शनास आलं की जुनी पेन्शन योजना लागू असणारे सुद्धा काही कर्मचारी हे या संपामध्ये सहभागी केवळ नव्या पेन्शन योजनेच्या कर्मचाऱ्यांना पाठिंबा द्यायला म्हणून सहभागी झाले होते. त्या दृष्टीनं माननीय आयुक्त शेखर सिंह साहेबांनी काल एक परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलं की जे जुने पेन्शनधारक आहेत त्यांनी संपावर जाण्याचं काही कारण नाही, त्यांनी तात्काळ रुजू व्हावं, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. त्याचा परिणाम म्हणून म्हणा की काल दुपारपासूनच जुने पेन्शनधारक कर्मचारी जे सहभागी झाले होते त्यांची अशी मानसिकता बनली होती की आपण रुजू व्हावं. दरम्यानच्या काळामध्ये महापालिका कर्मचारी महासंघ जो आहे पूर्ण राज्याचा, सुदैवानं त्याचे अध्यक्षसुद्धा आपल्या पिंपरी चिंचवड महापालिका कर्मचारी महासंघाचे जे अध्यक्ष आहेत तेच राज्याचे अध्यक्ष पण आहेत. त्यांनी त्यांच्या स्तरावर सर्व महापालिकाच्या लेवलला चर्चा झाली आणि नुसते जुने पेन्शनधारकच नाही तर नवे पेन्शनधारक कर्मचारीसुद्धा संपातून माघार घेत आहेत असं त्यांनी आम्हाला कळवलं आणि आज आणि उद्या ते काळ्या फिती लावून काम करणार आहेत. तर आजची जर परिस्थिती बघितली म्हणजे काल जर बघितलं तर साधारण 64 ते 66% कर्मचारी संपावर होते, पण आजची परिस्थिती बघितली तर 100% कर्मचारी हे आता कामावर रुजू झालेले आहेत. मुळात संपाच्या काळात सुद्धा अत्यावश्यक सेवा कुठल्याही प्रभावित झालेल्या नव्हत्या आणि आता तर सगळेच कर्मचारी आज रुजू झाल्यामुळं सगळ्या सेवा आता महापालिकेच्या सुरळीत सुरू आहेत.
सर, नेमकं जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शन काय नेमकं आहे थोडं प्रेक्षकांसाठी?
यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की जुनी पेन्शन योजना म्हणजे 2005 पूर्वी जे लोक नोकरीला लागले त्यांना मिळणारी जी पेन्शन आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण नोकरीमध्ये सेवानिवृत्त व्हायचा जो शेवटचा महिना आहे, या महिन्यामध्ये मिळणारा जो पगार आहे त्याच्या 50% रक्कम ही त्या कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून मिळते. मात्र 2005मध्ये शासन निर्णयच असा झाला की केंद्र सरकारनं 4ला लागू केलेली नवी पेन्शन योजना, ज्याला आपण NPS म्हणतो, ती राज्यानंही लागू केली आणि 5ला जे कर्मचारी 2005 नंतर रुजू होतील त्यांना पेन्शन म्हणून एक रुपयाही मिळणार नाही. तर त्याच्याऐवजी एक नवीन मॉडेल आणलं होतं गव्हर्नमेंटनी. त्यामध्ये खरं तर तरतूद अशी होती की दरमहा मिळणारा जो कर्मचाऱ्याला पगार आहे त्यातली 10% रक्कम ही वेगळी काढायची आणि राज्य शासन त्यात 10% रक्कम टाकणार आणि अशी 20% रक्कम जी आहे ती वेगवेगळ्या ज्या आपल्या आस्थापना आहेत किंवा आर्थिक आपण जर बघतो शेअर मार्केट असेल किंवा म्युच्युअल फंड असेल, अशा ठिकाणी हे पैसे गुंतवले जाणार होते कर्मचाऱ्याचे किंवा गुंतवले जातात आणि त्यातून मिळणारा जो बेनिफिट आहे हा रिटायर व्हायच्या शेवटच्या दिवशी त्या कर्मचाऱ्याला मिळणार होता. म्हणजे आता वेगळ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर जुन्या पेन्शन योजनेमध्ये जर मला फंडाची रक्कम 30-35 लाख रुपये मिळणार असेल तर नव्या जे हे आहे पेन्शन योजना आहे त्यातल्या कर्मचाऱ्याला कदाचित 2 किंवा 3 कोटी रुपयेसुद्धा मिळू शकतात.
शेअर मार्केटमध्ये गुंतवलं
कारण हां, जास्तीत जास्त रिटर्न मिळणाऱ्या ठिकाणी ते पैसे गुंतवले गेलेले आहेत आणि ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर रक्कम मिळणार असल्यामुळं आणि दरमहा 10% शेअर हा गव्हर्नमेंटच देणार असल्यामुळं रिटायर झाल्यानंतर मात्र त्यांना पेन्शन म्हणून दरमहा पैसे मिळणार नाहीत. अशा स्वरूपाचं हे मॉड्यूल होतं. परंतु 2005पासून वेळोवेळी कर्मचारी संघटनांनी आम्हाला नवी पेन्शन योजना नको, जुनीच द्या अशा प्रकारची मागणी केली होती आणि अलीकडच्या काळामध्ये ह्या मागणीनं जास्तच उचल खाल्ली आणि आता संपावर कर्मचारी गेले होते. परंतु राज्य शासनाने सकारात्मक भूमिका घेऊन आता त्याच्यावर एक अभ्यास समिती नेमलेली आहे. 3 रिटायर्ड सचिवांच्या मार्फत आता ह्या जुनी आणि नवी पेन्शन योजनेची तुलनात्मक अभ्यास केला जाणार आहे आणि तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर नक्की कशा स्वरूपात नव्या पेन्शन योजनेत बदल करता येईल याबाबत उपाययोजना आल्यानंतर कदाचित या कर्मचाऱ्यांना दिलासाही मिळू शकतो.
त्यांना जुनी पेन्शन मिळत होती, ते 2 दिवस त्या संपात सहभागी होते, त्यांच्यावरती काही कारवाई केली जाणार आहे?
ह्याच्यामध्ये खरं तर असं झालं की सुरुवातीला राज्य शासनाचे पण सगळेच कर्मचारी हे संपावर गेले होते. आम्हाला असं वाटत होतं की एक पद्धत अशी आहे की आपल्याबरोबरचेच काही लोक त्यांच्या अतिशय महत्त्वाच्या मागणीसाठी सहभागी होत असताना त्यांना पाठिंबा म्हणून लाक्षणिक संप म्हणून जुन्या पेन्शनवाले काही ह्यात सहभागी झालेले आहेत असं आम्हाला पहिल्या दिवशी वाटलं. पण दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाबा हे दुसऱ्याही दिवशी रुजू नाहीत, त्यावेळी हे मात्र निश्चितपणे शिस्तभंगाचीच कृती आहे. म्हणून आम्ही काल तात्काळ त्यांना सांगितले की तुम्ही जर आजच्या आज नाही रुजू झाला किंवा उद्या नाही रुजू झाला तर तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई होईल.
आणि त्यानुसार आम्ही सगळी तयारी केली होती, पण सुदैवानं आता कर्मचारी संघटनेनंच यातून माघार घेतल्यामुळे सगळे कर्मचारी रुजू झालेले आहेत. आता ह्या 2 दिवसाचं काय करायचं याबाबत राज्य शासन स्तरावर जो निर्णय होईल की हे 2 दिवस बिनपगारी करायची का काय करायचं याबाबतचा सगळ्यांचा जो निर्णय होईल त्यानुसार कार्यवाही पुढची महापालिका करेल.
पण आजच्या तारखेला सर्व कर्मचारी आपले रुजू झालेले आहेत.
आजच्या तारखेला सगळे कर्मचारी रुजू आहेत आणि मी आपल्याला सांगितलं तसं संपाच्या काळात सुद्धा आम्ही अत्यावश्यक सेवा एकदम सुरळीत ठेवल्या होत्या. इथून पुढं सर्व सेवा अत्यंत सुरळीत असतील.
तर आपल्यासोबत होते विठ्ठल जोशी सर. त्यांनी सांगितलं आहे की जे कर्मचारी मग ते जुन्या पेन्शनचे असतील किंवा नवीनचे असतील, जे संपात सहभागी झालेले होते, खरं तर सगळ्याच पालिका स्तरावरती आत्ता त्यांचाच असा निर्णय झालेला आहे की आपण या संपात सहभागी व्हायचं नाही आहे. त्यामुळे सगळे कर्मचारी आता आपल्या आपल्या कामावरती रुजू झालेले आहे. कॅमेरामन भानुदास हिवराळे सर, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.